जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ पडसळकर यांना दिल्यानं त्यांनी सदर गुन्ह्याचे पुढील तपास करत आहेत. सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे सुप्रिया संगमेश्वर स्वंत, वय पस्तीस वर्ष, व्यवसाय सोनार व्यापार, यांचे गुरु महाराज संगमेश्वर ज्वेलर्स नावाचं दुकान चारशे अठरा पूर्व मंगळवार पेठ सराफकट्टा येथे सोन्याचं दुकान आहे. त्यांच्या दुकानात काम करणारा कामगार आरोपी विजय बालाजी कोंडा, वय चौतीस वर्ष, व्यवसाय सोनार कारागीर, राहणार लक्ष्मी नरसिंह झोपडपट्टी, अशोक चौक, सोलापूर यांनी दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजीचे पूर्वी फिर्यादी यांच्या दुकानातून कपाटामधून सोन्याचं गंठण, नेकलेस, कानातील इयररिंग असे एकूण पाच पूर्णांक तीन तोळे सोन्याचे दागिने चोरी केल्यानं यातील फिर्यादी यांनी विजय बालाजी कोंडा यांच्याविरुद्ध वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी विजय बालाजी कोंडा याचा शोध घेऊन कारवाई करण्याकामी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर यांना आदेश केले होते. तेव्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर डीबी पथकास हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल खाजप्पा आरेनवरू यांना विश्वसनीय बातमी मिळाली की आरोपी विजय बालाजी कोंडा हा कन्ना चौक येथील नागेश चहा कॅन्टीनजवळ चोरीचे सोने विक्री करण्यासाठी आलेला आहे. अशी बातमी मिळाल्यानं तेथे डीबी पथकाने जाऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून वरील गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करून आरोपी विजय बालाजी कोंडा यास दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी अटक केली. वरील गुन्ह्यातील हस्तगत केलेल्या मुद्देमालांचं वर्णन खालीलप्रमाणे: दोन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे अंदाजे साडेतीन तोळ्यांचे सोन्याचे गंठण, एकोणसाठ हजार रुपये किमतीचे आठ ग्रॅम कानातील सोन्याचे इयररिंग, सत्तर हजार रुपये किमतीचे एक तोळ्याचे सोन्याचे नेकलेस असा एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये आरोपीकडून हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, खाजप्पा आरेनवरू, शीतल शिवशरण, विठ्ठल पैकेकरी, बसवराज स्वामी, स्वप्नील कसगावडे, दादासाहेब सरवदे, निलेश घोगरे, अभिजित पवार, दत्ता काटे, सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडले.
दिनांक बावीस तारखेला एक चोरीची तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्याच्यामुळे ज्याच्यामध्ये फिर्यादी यांचे सोन्याचे दुकान आहे ज्वेलर्सचे, त्यांच्या दुकानातून एकूण पाच पॉईंट तीन तोळे सोने हे चोरीला गेल्याची तक्रार त्यांनी दाखल केली. तर सदर गुन्ह्याचा जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथील डी बी स्टाफ, डी बीचे अधिकारी यांनी तपास करून त्यातील जो आरोपी आहे, आरोपी नामे विजय बालाजी कोंडा, वय चौतीस वर्ष, हा सदर चोरीचे सोने विकण्यासाठी येणार आहे अशी त्यांना एक गोपनीय माहिती भेटल्याने त्यास ताब्यात घेतले सदर ठिकाणी जाऊन. तर त्याच्याकडून चोरीस गेलेले एकूण पाच पॉईंट तीन तोळे सोने, त्याच्यामध्ये याच्यात एक नेकलेस होता सोन्याचा, एक कानातले जुडे होते आणि एक त्याच्यामध्ये सोन्याचा गंठण होता. तर असे पूर्ण शंभर टक्के रिकव्हरी अ, सोनं ताब्यात घेतलेले आहे. आरोपीला अटक करून त्याला माननीय न्यायालयात सादर केलेले आहे.
आरोपी हा त्या सराफ दुकानात कामाला होता का आणि चोरी करण्याचा उद्देश काय होता त्याचा?
हो, आरोपी हा त्याच दुकानात कामाला होता, अ, सराफाच्या दुकानात. चोरी करण्याचा उद्देश हा त्याचा व जे अ, स्वच्छंदी लाईफ जगणे किंवा आपल्या प- खर्चायला पैसे कमी पडणे आणि ते बाहेरच्या अशा चोऱ्या माऱ्या करून तो खर्च अ- अवाजवी खर्च भागवणे हा त्याच्या मागचा उद्देश होता.
आरोपी रेकॉर्डवरचा होता का सर?
आरोपीवर या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
नाही, आरोपी हा रेकॉर्डवरचा नव्हता. त्याने हा गुन्हा.